नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? आता सकाळचा नाश्ता असो, मुलांचा टिफिन किंवा दिवसभर असा हेल्दी उपमा खायला दिला ना तर कोणाला बरं आवडणार नाही. वेट लॉससाठी तर परफेक्ट अशी रेसिपी आहे. साध्या रव्यापासून उपमा न करता आज आपण लापशीच्या रव्यापासून हा उपमा करणार आहोत. तुमच्याकडे ह्या रव्याला काय म्हटलं जातं ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कर्नाटकमध्ये आवर्जून कार्यक्रमाला केला जाणारा हा उपम्याचा प्रकार आहे. पॅनमध्ये साधारणपणे अर्धा पळी तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी आपण जो लापशीचा अशा प्रकारे हलकासा बारीक असा रवा असतो ना तो घालून घेऊयात. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे हा रवा मिळाला जातो. काही भागामध्ये ह्या रव्याला दलिया देखील म्हटले जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे हा उपमा सकाळी करून ठेवला ना तर रात्रीपर्यंत छान मऊ लुसलुशीत असा राहतो, खाताना अजिबात घास लागत नाही. आता मंद आचेवरती मी सतत परतत छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हा रवा भाजून घेतलेला आहे. आता भाजलेला रवा एका प्लेटमध्ये काढून त्याच पॅनमध्ये साधारणपणे मी एक पळी तेल घालून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, एक छोटा चमचा उडदाची डाळ, किसलेला अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरचीचे बारीक केलेले तुकडे, एक मोठा उभा चिरलेला कांदा. आता कांदा खूप लालसर होईपर्यंत न भाजता हलकासा मऊसर होईपर्यंत हा आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांदा हलकासा मऊ पडल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. आता टोमॅटोबरोबरच भरपूर साऱ्या भाज्या घालूयात. तर ह्या ठिकाणी मी स्वीट कॉर्न, मटार आणि बारीक चिरलेला गाजर घेतलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता. तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या तुम्ही ह्या उपम्यामध्ये घालू शकता. भाज्या हलक्याशा तेलामध्ये परतून झाल्यानंतर एक पाव चमचा हळद, एक छोटा चमचा साखर, चार ते पाच चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे. आता सर्व जिन्नस घातल्यानंतर अजून आपण दोन ते तीन मिनटं छान परतून घेणार आहोत. सर्व भाज्या छान परतून झाल्यानंतर ज्या वाटीने रवा घेतला ना त्या वाटीने चार वाटी पाणी घालूयात. तर या ठिकाणी मी रेग्युलरच पाणी वापरलेलं आहे. एक वाटी रव्यासाठी या ठिकाणी मी चार वाटी पाणी घेतलेले आहे, कारण की रवा हा पाण्यामध्ये छानपैकी फुलला जातो आणि पाणी कमी पडलं ना तर हा उपमा ड्राय होऊ शकतो. आता पाणी घालून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकूयात.
आता मध्यम आचेवरती आपण ह्या पाण्याला छानपैकी उकळी काढून घेणार आहोत. पाणी थोडंसं जास्त झालं ना तरी देखील हा उपमा खूप सुंदर असा लागतो, परंतु पाणी अजिबात कमी पडू नये. आता पाण्याला छान उकळी आल्यानंतर गॅसची आच पूर्णपणे मंद करून आता त्यामध्ये सुरुवातीला जो भाजून घेतलेला लापशीचा रवा आहे ना तो मी घालून घेतलेला आहे. आणि त्यासोबतच एक छोटा चमचा आपण साजूक तूप घालूया. साजूक तुपामुळे ह्या उपम्याला खूप छान टेस्ट येते. पाण्यामध्ये रवा घालून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटं आपण झाकण ठेवून रवा आपण छान पाण्यामध्ये फुलवून घेणार आहोत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून त्यावरती झाकण ठेवून मी बारा मिनिटं छानपैकी ह्या ठिकाणी उपमा वाफवून घेतलेला आहे. दिसायला पहा किती सुंदर असा उपमा दिसत आहे ना. अजिबात हा उपमा खाली देखील लागलेला नाही. तुम्ही वेट लॉस करत असाल किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी आणि मुलांच्या टिफिनसाठी तर ही परफेक्ट अशी रेसिपी आहे. त्यामुळे अशा प्रकारे एकदा लापशीच्या रव्याचा उपमा नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. प्रत्येक रव्याचे एक एक शीत छानपैकी मऊसर असे शिजलेले आहेत. कुकरमध्ये झटपट असा उपमा करायचा असेल ना तर कुकरच्या एका शिट्टीमध्ये हा लगेच उपमा तयार होतो. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. कर्नाटकमध्ये कोणताही कार्यक्रम असो त्यावेळेस अशा प्रकारचा उपमा हा नक्कीच केला जातो. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा मी रेसिपी अपलोड करते ना त्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन नक्की मिळेल. व्हिडिओ संपूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.